हा येईना तमाशा लावून दिला. सांगतही नाही मस्त वर चढ करून सांगतही नाही असं असं झालं म्हणून. काय चार लोकांनी तोंड खाली पाच लावलं येईना. झाले टेन्शन अलग. ह्या अशा कारनामे करून ठेवते. काय म्हणत असून राणीच्या इकडले हा, काय यायच्या आईचे काय असेच आहे काय? राजा घरी घरापर्यंत माहीत व्हायची राहिली असेल का गोष्ट? राणीच्या घरापर्यंत गेलीच असेल ना ही गोष्ट. खाली पाहायला लावलं येईना. अ, राणीची वहिनी इकडे इथले तर भांडणं तर जगप्रसिद्धच करून टाकली आहे ना. आणि आता बाहेरही भांडणं करायला लागले. बाया काय न्यायच्या राहिल्या का ह्या गोष्टी तिथपर्यंत? राणीची वहिनी ये म्हटलं ना.
हो आली, अं, धीर ठेवा जराशी.
हो त्या मग आयुष्यभर धीर ठेवतो मी.
हो काय म्हणता हो? हो बोलावलं ना, आता तिकडे तोंड करून उभे राहिले.
अहो अं, सगळीकडे प्रसिद्ध झाला का त्या कुस्ती केली कुस्ती केली. अं, काय काय झालं? अं, काऊन काऊन केलं त्या भांडण? अं, तिथं माया म, तोंड खाली टाकाचं काम लावलं म्हटलं त्या. हा अशा गोष्टी बरोबर आहे काय? हा आता राणीचं लग्न आहे आपल्यासमोर. हा असं असं करा तुला शोभलं काय? तू तिची वहिनी होई ना. हा निदान काही नाही तर ते सगळ्या तर तोंडाकडे पाहिजेच.
तर तुम्ही बोला मला, आता तुम्ही बोला. मी का मुद्दामून केलं का? मी का मुद्दामून केलं का?
मुद्दा म्हणणं केलं तर नेमकं काय झालं मी तेच विचारून राहिलो. लडू गिडू नको.
मी म्हटलं आपल्या पोराच्या छातीवर बसला, मग मी म्हणाले गेली त्याची माय माझ्या अंगावर आली, माझ्या अंगावर बसली, केस वळले. आ, आ, मग मग माय मला मी मी माय काय संतापन नाही का? मग मी नाही झालं, नाही केलं भांडण.
हो माय माझे ते बाई वांडा आहे म्हणून का त्या वांडा हो काय? आ, त्या वांडा हो का? आ, आता आपली इज्जत किती गेली. हा आ, शेवटी दोघे दोघीच आहे दोष आहे. हा पण तरी पण चांगलं वाटतं का ह्या गोष्टी? आ, नाही पटलं घरी यायला लागत होतं त्या. आ, काय जास्त बोलायला लागत होतं?
मी जास्त बोललीच नाही ना. ते ते माझ्या अंगावर आली. विचारा ना आपल्या इच्या राणी राणी ताईले विचारा ना. कुठे वाटत असेल तुम्हाला तर आपल्या इच्या राणी ताईले विचारा. राणी ताई होती.
बरं आणि ताई ताई आहे बाप्पा बाप्पा कसं काय बदललं एवढं? ते कटाकट ट्रक करते. आज काय झालं काय माहीत, ताईवर आलं काम.
आणि ताई इकडे यावं ताई.
माय माझे आता तुया ब्युटी पार्लरचा धंदा आ असं त्या कारनामा करून ठेवला. आपल्या धंद्यावर पडते ना त्याचा परिणाम. असं नाही करायला पाहिजे. बाई याले पाहत असते. आ कस्टमर तुटते ना आपले. आ, असं असं वागणं तुही बरोबर नव्हतं ना. ते बाई तशी वागली म्हणून त्या मागं चाललं यायला लागत होतं, मारू द्यायला लागत होते. एक दोन खाल्ले असते तर काय झालं असतं? जाऊ दे ना. ते त्या बाईचे विचार थर्ड क्लास. तू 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 तर चांगली राहायला लागत होतं, त्या तरी अंगावर हात निघायला लागत होतं ना, चाललं यायला लागत होतं.
तुमचं बरोबर आहे, पण त्यावेळेस मला जे सुचलं मी तेच केलं ना.
काय झालं दादा, कशासाठी बोलावलं? राणी इले नाही समजलं पण तुला नाही समजलं काय? आ तिथं म्हटलं भांडण करू नाही देते इले. आ आ, हे हिनं भांडण केलं म्हणते आणि चांगलं आहे काय? तुझ्या त्या सासू सासऱ्याची इथं माहीत झालं असं काय म्हणत असेल ते आपल्याला? दादा त्या बाईचाही गुन्हा होता ना, लय गुन्हा होता. त्या बहीणच अंगावर आली ना वहिनीच्या. आ मी सोडवलं वहिनीले. हा म्या म्हटलं वहिनी म्हटलं जाऊ द्या, तिच्या मागं लागू नका, चला घरी. नाही तर आपल्या वहिनीला मारलं असतं तिनं. माय म्हणत होतं तिची रफराय पडले आले, पण म्या म्हटलं अधिक गावभर बॉम्ब होईन म्हणून म्या काही दिली नाही. कसं आहे मी माया मायाला गंजुळलाय गावात अधिक तोडून टाकन बा. आ, चिंटूच्या इच्छे रागा गाणं तर हिच्या धंद्यावर इफेक्ट पडते ना. इले इले डोकसं नाही ना उली सई. हा वहिनीचं काही चुकलं नाही, ते बाई मारायला आली ती. काय का तिच्या लाताच खाईन काय? आ, किती खाईन? आपल्या बाबूला मारलं गण्या म्हटलं ढेबर पोट्या चांगला त्याच्या मायला म्हणे मार मार. हा खरंच त्या त्याची बत्ती देणं गरजेची होती ना. माय माझ्या हो, तुम्ही काय हातात घेतलं? म्या पाहिलं असतं, म्या काही केलं असतं.
काही नाही करत तुम्ही, फक्त बोलायचंच आहे तुमचं, काही करत नाही तुम्ही. पोराला तसंच मारा, कोणी घेतलं का मारलं, घेतलं का मारलं.
जमीन विचार करून टाकलं येईन.
ते जाईन तिकडे तुझीच चर्चा आहे म्हटलं.
असते तीन दिवसच म्हणत असते, काही काही टेन्शन नका घेऊ. आता झालेल्या गोष्टीला टेन्शन घेऊन काय करता?
हो दादा काही टेन्शन नको घेऊ, आता झालं ते झालं. फार पडत नाही का दादा? हा तुला सांगतो, ते बाई तशीच वागली ना म्हणून त्या वहिनीला ते डिसिजन घ्यायला लागलं.
हो इकडे पाय ना पाय ना, रोज यायचं मन आता हलकं सगळ्यासाठी काय करू मी आता, आम्हाला काही समजून नाही राहिलं, माणूस टेन्शन मध्ये आला. माय चुकलंच बाई, माय चुकलंच बाई, काय आहे व माय हातून हे घडलं, आम्हाला मारायचं नव्हतं तिले पण झालंच मा हातून, कायच करा. माणूस टेन्शन मध्ये गेला का लयच जाते टेन्शन मध्ये. हा आता विचारातच राहून राहिले, पहिलेच तर त्याला लय विचार आहे, पैसा नाही राहत काही नाही राहत, मी धंदा करतो म्हणून त्याचं जरासं टेन्शन हलकं होते. हा पाय बरं कसे तिकडे डोळे लावूनच उभे राहिले ना एकदम. हो टेन्शन नका घेऊ ना, टेन्शन नका घेऊ ना, तुम्ही टेन्शन घ्या तर आम्ही काय करा. मा इकडे पाय ना, इकडे पाय ना.
काय म्हणतो हा सारे इकडे खाली खाली टपका लागून राहिलं मला. मला तसं दुसरं काही वाटत नाही, पण हे हे गोष्ट बरोबर नाही झाली, जिकडे तिकडे चर्चा सुरू आहे ना.
उद्या चारच दिवस म्हणा, टेन्शन नका घेऊ, एवढं टेन्शन घेऊन काही टेन्शन कमी विचार केला ना काय तुमचं टेन्शन कमी होईल काय?
दादा टेन्शन घेतलं का टेन्शन कमी होईल का? जाऊ दे. हा कधी कधी काही काही गोष्टी सोडून देणं शिकायला लागते, आपण आनंदी राहू शकतो, काही गोष्टी सोडून नाही द्यायला लागते. वर घेतल्या त्याच्या डोक्यावर परिणाम होते, कमी जास्त होऊन जाईल. लेकरं आहे, बायको आहे तुला, असं नको करू. चिडवीन गर्दी आपल्या घरात, काय काय झालं आज? लय लय टेन्शनमध्ये पोरगं दिसून राहिलं, असं नाही दिसून राहिली, काय झालं यायचं आता नाही बाप्पा, काय झालं काय नाही, कुठं बसतं आपल्या भिड सून तर बाई बातच भिडते आपल्यावर. पण असं त्या करायला लागत होतं, असं करायला लागत होतं, झालं पोरगं काय करायला लागत होतं, करायला लागत करून राहिलं. बोलतं त्याच्या दोघांचं काही भांडण गिंडण झालं असं त्याच्यात त्याच्यासाठी बोलून राहिलं असं. काय म्हाताऱ्या लोकांना बोलण्यात काही अर्थ नाही आहे, दुसऱ्या गोष्टीचं काहीच नाही वाटत, हा लोकांचं काही नाही वाटत, आपण आपल्या राणीच्या घरी माहीत नाही झालं पाहिजे, हेच लय महत्वाचं वाटते मला. काय झालं राणीच्या घरी माहीत व्हायचं होतं, येईल काय करायला लागते तसे तर राणीचा कसा भाव नाही येत, आता येईल राणीचा भाव कसा काय आला, बहिणीविषयी कसा प्रेम आला येईल. हिच्या मीच कमी पडली. हा आता आता पाय दादा कसा बोलून राहिला. हा हिनं असं नाही नाही तर कशी आहे की नाही, हा आपण चांगलं मनात आहे की नाही, केलं भांडण, हा मी तरी भांडण सोडलं म्हणून बरं झालं, नाही तर अधिक हिनं भांडण केलं असतं. तर नेहमी आमच्याविषयी भडकून देते दादाले. हा आता पाय ना ते म्हणते ना कर्म वापस भेटते, गेलं म्हणा आता कर्म भेटले वापस, आता कसा नवरा तिचा, आता कसा विरोधात गेला तर पाय ना म्हणा कसं वाटतं म्हणा विरोधात गेल्यावर आम्हाला किती बेकार वाटत असं, आमचा भाऊ आम्हाला बोलते, माझ्या बाबाला बोलते, किती बेकार वाटत असं. हा हे माझ्यासोबत भांडून पण मी तरी इले हिची मदत करायला गेली, इले सोडलं, इले लाता खाऊ खाऊ नाही दिले जास्त, नाही तिनं लय लाता खाल्ल्या असत्या. जर आपलं भांडण असतं ना, हिनं सोडलं नसतं, हिनं तर मस्त हसली असती, दाता काढले असते, काय म्हटलं असतं लाता आधी लोकायला सांगितलं असतं, पण आपण नाही सांगितलं ना आपली वहिनी होय म्हणून आपल्या घराची इज्जत जाते बा, म्हणून आपण लपून घेतो कोणती गोष्ट.
असे असे रागू नका भरू ना, असे जाऊ नका ना तुम्ही, असे तंतन करू नका ना, तेच ऐकत नाही बाप्पा. अण्णा ना माया मागं घोर लागला हो बाप्पा, तेव्हा नाही केलं गेली असती तर पुरलं असतं, नाही झालं असतं भांडण.
हो राणी काय झालं काय झालं, काऊन हे दोघांचं भांडण झालं, काय काय सुरू आहे? नाही बाबा आपल्या गण्यासाठी, गण्या नाही का गण्या, आपला इच्छा पोरगा नाही काय, त्याचं झालं भांडण, हे गेली भांडाले आणि तिनं तिनं ओढलं हिच्या जिपोट्या, मग हे बावरली, हिनं ठोकलं तिने, झाल्या कुस्ती. आणि आता जिथं तिथं त्याच गोष्टी सुरू आहे. आणि म्हणून दादा तिले कल्ला पडून राहिला, काय म्हणते माई इज्जत कमी करणं लावली असं तसं बोलून राहिला आता, नाही ते एक शब्द नाही बोलत ना. जे जे आता आपल्यावर लय तिनं सत्तर केलं ना म्हणून घे ना म्हणा कसं वाटते म्हणून नवरा बोलला म्हणजे. मला माय पोरगं एवढं बोले बोलते म्हटलं इच्छा आहे ना, किती किती बोलते, किती मान नाही ठेवत सासरा होय काय होय, आ तू मान नाही ठेवत माय नाही ठेवत, कशी बाई आहे तर आता आता कसं बेकार वाटून राहिलं, नवरा बोलून नाही राहिला तर आपल्याला किती आपलं किती अंतकरण दुखत असं, आपला पोरगा बोलत नाही सण तर आपल्यासोबत. म्हणे त्या भांडण नाही करायला पाहिजे तो म्हणे, त्या धंद्यावर म्हणे परिणाम होते म्हणे, असा म्हणे दादा तिले. आता आता कसा तो दादा म्हटलं असा लय विचारात पडला बाबा, लय विचारात पडला. मोठी दादा दादा करू राहिली आता, काही काही फायदा नाही. त्या दादा काय आपल्या आपल्या उलीसा मदतीला येते का? त्या लग्नाच्या याच्यात म्हटलं उलिसा नाही आला म्हटलं दुसऱ्यालाच घेऊन जायला लागलं मला. काय सा दादा हा भावपाडे आहे तो, काहीच नाही आहे. आणि त्या बायकोच्या भावाचा आहे, आपला काही नाही आहे. हा आपला उलिसाही नाही लागत म्हटलं त्याला. तू काय ते ते- तिचा विचार नको करू, जाऊ दे. करते का आपल्याला बोलताना काही विचार? हा आपल्याला येते क्यू पण काही काही फायद्याची नाही बाई, टेन्शन नको घेऊ, काही टेन्शन नको घेऊ तू बाबा. हा तुम्हाला काय सांगू, दादा काय म्हणे राणीच्या घरापर्यंत गेलं म्हणे, गेलं असं प्रकरण. कसं काय तुला येले तुला येले भावाला, हा राणीचं सण राणीचं तसं तसं तर तो तर उली सगळं आपलं बुनकं टाकून नाही पायात काही नाही. आता याची इज्जत कमी झाली म्हणून होय. आपलं काही नाही, आपलं ठरलं आहे, काही काही याची यायच्या बिघडत नाही, माहीतच आहे कशी आहे म्हणून. सगळे थू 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 झाली असं आणि आता आता वाटून राहिली असं लाज. हा आता आता करते टेन्शन घेते. हा आपल्या आपल्यासारख्याचं घेते का तो टेन्शन? बायकोचं लय टेन्शन आलं ना त्याले, बायकोले म्हणत नाही का याची बायको अशी याची बायको तशी, म्हणून म्हणून मनावर लागलं असं. त्या बायकोला कोणी कोणी काही काही म्हणून राहिलं ना म्हणून त्याच्यावरून हेही लक्षात येते की घरात हेच बायको बा भांडण करत असं याची. हा कमीपणाच आहे ना बाबा, बरोबर आहे तुमचं, असंच होय ते. हा आता आता लाज पडून राहिली त्याला. हा, असं आहे, आपल्या वेळेस काहीच कामी नाही पडत. आपल्याला वाटते जाऊ दे आपला भाऊ आहे, आपण लवकरच पिघलतो, पण तो नाही पिघलत ना आपल्यासाठी, आपल्यासाठी त्याचं उलीस मन नाही दुखत. यायच्या भांडणात तू पडू नको. हा त्या सोडलं सोडलं, हा सोडलं सोडलं तर सोडलं भांडण, तू तू तुला त्याच्या ति- त्याच्याविषयी प्रेम आलं, त्यात सोडलं त्याचं भांडण, पण याच्या पुढं याच्याच्यात मुळाला पुरत नाही. आपलं जर असतं ना हे हसली असते म्हटलं, हा हसली असती म्हटलं ती वहिनी तर तिथं जाऊ जाऊ सांगितलं असतं राणीनं कुस्ती केली, राणीनं कुस्ती केली, ते तिनं तिनं केलं म्हणून होय. बाबा तुम्ही सांगून राहिले ते बरोबर आहे. तू आई कुठे गेली? तू आई आई भांडे घासून राहिली. बरं त्या माईले सारे कामं करावं लागते, तुले कामं करावं लागते, करते उलीची काम काही आहे तिले, काही काही टेन्शन नाही ना. तुम्ही दोघी मायली की आहे तर काहीच नाही आहे, भांडणं नाही करून असे तंटे नाही करून हे.
सासूबाई आपल्याला रश्मीच्या लग्नाचा शामा करा लागन ना, कधी करता कधी बोलावता बायाले?
चिंत उद्यापासूनच तयार क- करून टाकू ना. कसं आहे आता काय आठ पंधरा दिवसात लग्न आहे आपल्या रश्मीचं, आता लवकर लवकर झालं पाहिजे. अधिक मग गहू घेऊन इसणं आपल्याला काही गहू निसायला लागत म्हणा जास्त, तिनं एखादा कट्टा निसा लागन, आपल्या इथं पाहुणे घेऊन येते त्याच्यासाठी.
तेही बरोबर आहे, आपल्याला निसान लागत, पण आपल्याला आता मुंगाचे पापड लाटून घ्यायला पुरण आणि अधिक मुंगाच्या वळ्या टाकून घेऊ.
त्या पापडाचं का काय लय टेन्शन आहे काय, आम आपण पायलीक भरायचे करून टाकू. अं, आपण उद्याच म्हटलं उद्याच करून टाकू. कसं आहे अं, उद्याचा दिवस खाली आहे ना, अं, उद्या आता मी जातो दुकानात अं, पुढे घेऊन येतो. अं, सस्ते कायचे आहे हो, पाचशे रुपयाचे होईन जास्तीत जास्त.
हो तसंच करा. आणि मी पाच बायले मग सांगून देतो ना, पाच कुडातल्या पाच बाया पाहिजे ना, एका कुडातल्या जमत नाही. पाच कुडातल्या पाच बाया बोलावून घेऊन पा पापडं लाटून घेऊ. अं, काही का आपल्या एक पुडा आपल्या घरच्यासाठी आणि एक पुड्याचे आपल्या शामा करून टाकू.
वड्या वड्या मग दोन दिवसानं वड्या करून टाकू. पापड झाले का लगेच करून टाकलो बाई. आता काय लग्नाला आठ दिवस आठ पंधरा दिवस राहिले, आ लगेचच जात लवकरच जाते ना बिचारे करता करता. आणि प आपण तेवढं त्याच्यातच शेवड्या करून टाकू.
शेवड्या खायला करावं लागते काय? शेवड्यात आपण मशीनच्याच आणतो. हा भिजू अदलीक भरायचं आणि करून घेऊ पाच बाया बोलावून तेही करून टाकू म्हटलं भरकोन एका दिवसात तेही करून टाकू. काही डोक्याला टेन्शन नाही ठेवायला पुरत. राहिलं बाई राहिलं राहिलं. आणि आता चुलाई चुलाई घाला लागन, वरणही घाला लागन, लयच आहे ना आता. ते मले काढून आणावं लागन ना मामनापासून. काय कधीचं निघते काय निघते तेही करा लागते आपल्याला.
ना आपल्याला वाटतं कोणतं काम आहे आणि कोणतं काम आहे, लय काम आहे आपल्या मागं. भरं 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 निपटवा लागते आणि मग मग लागलं का लागलं, एकदाची खरेदी लागली का लागली, खरेदी तरी तर अर्धी राहिलीच. हेरं गिरं घ्या लागते ना आपल्याला, पोराच्या इकडल्या इले साड्या गेळ्या घ्याच लागन ना. तुम्ही विचारजा ना किती किती बाया बसवता काय नाही. रश्मीच्या सासूले फोन करजा आणि विचारजा.
पोरीच आहे व, तू मलाच विचारायला लावतं. पोरीची माय तू आणि मी आजी, आणि मला काय विचारलं तर विचार ना तू.
हे विचारत बा मला लाज वाटते बा.
माझी लाज तू तू इनीसोबतही बोलायला लाज वाटते का माय माझे? कशी हो तू? रश्मी आलीच नाही काय? हा, एवढा वेळ झाला तरी कुठं गेली हे?
जाऊ दे ना, आताच तिचे दिवस आहे फिरागिराचे. आ ते ब्लाऊज टाकायला गेली ना, बसली असन मैत्रिणा गित्रिणा भेटल्या तिच्या एका मैत्रीण नाही बोलावलं तिले तिच्या घरी ये जो म्हणे, तर गेली असन बसली असन, नाश्ता गिस्ता केला असन, गोष्टीत बसल्या का बसल्या पुरी. आता काय हो काही दिवस राहिले, आठ पंधरा दिवस फिरू द्या तिले.
काय म्हणतो बापा जाऊ नको म्हणतो, पण असं आहे मला गमत नाही ना ते घरी नाही तर मला कसंच गमून नाही राहिलं.
आता गमाची सवय लावा, गमत नाही गमत नाही कोण नका करत जाऊ, गमत जा जरासं जीवाले. आता ते गेल्यावर मग मग का तिले काय तिथून आणत जाईन का तिच्या नवऱ्याच्या घरून?
काही बोलतं का हो बिचारे, मी काय नवऱ्याच्या घरून आणून काय? आता जेवढा दिवस आहे तेवढा दिवस नात डोळ्यासमोर राहिली पाहिजे असं वाटते मला.
चला तुम्ही बसा, रात्रीचं मी आता स्वयंपाक करतो, लय रात्र झाली, दिवे गिवे लावले म्या, आता बसा तुम्ही.
भाजी भाजी करतो आता अं, रोज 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 भाजी पोहे भाजी पोहे जीवावर आलं ना. काही नवाईचं करत जाणं, इडली गिडली काही
येत बा इडली गिडली करता तुमच्या नातीले ते तुमचे आता नात आहे तेवढ्या दिवस मग करून मागा तिले काय काय करायचं आहे तर. अप्पे मागा, इडली मागा, उत्तप्पा मागा, डोसा मागा करून. मला काही करता येत नाही बा.
घे ना बिचारे, मा नातीपासून फिश बघून घेणं. हा मग आपलं आपल्याला खायचं असलं तर मग कसं खा, नातीला बोलावत जा.
मला लय वेळा सांगते असं करावं लागते तसं करावं लागते, पण माझ्या डोक्यातच बसत नाही म्हणून व.
लिहून घेणं एखादं प्रमाण गिमान कसं आहे काय मलाच शिकून घ्यायला लागन मा नातीकून. तू तू तुझे डोकं काय त्यात चालते बिचारे, काही चालत नाही, फक्त वावरात जातं ना बस, आणि स्वयंपाक पाणी करतो बस, विषय संपला तेवढाच.